शासनाच्या निर्देशानुसार हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा या अभियानाची अंमलबजावणी महापालिका परिक्षेत्रात सर्वत्र करण्याबाबत आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिले आहेत. त्या अनुषंगाने महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, नोडल अधिकारी धैर्यशील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेमार्फत अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून महापालिका क्षेत्रातील सैन्यदल, नौदल व वायुदलातील माजी ज्येष्ठ अधिकाऱ्यांचा तसेच अग्निशमन दलातील कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या कर्मचाऱ्यांच्या आप्तेष्टांचा महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. महापालिका परिक्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांना तसेच पालकांना महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त व अधीक्षकांमार्फत ध्वज वितरण करण्यात आले. महापालिकेच्या तसेच खाजगी शाळांमधील विद्यार्थ्यांमार्फत तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. महापालिकेच्या शिक्षण विद्यामार्फत उद्या दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा या विषयाबाबत चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. तसेच दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शाळा शाळातून रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. Bureau report, Indian T V news.